nagpur गुन्हे शाखा पोलिसांच्या पथकानं गुप्त माहितीवरून गिट्टीखदान परिसरात प्रतिबंधित गुटखा विकणाऱ्या एकाला रंगेहात अटक केली. आरोपीचं नाव शेख फैजान असून त्यानं हा गुटखा साठा कुठून आणला याचा शोध पोलीस घेत आहेत.
युनिट 2ला गोपनीय माहिती मिळालेली होती की पोलीस ठाणे गिट्टीखदान हद्दीमधील IBM लेन इथे असलेल्या एका पानठेल्यावर प्रतिबंधित असलेला गुटखा ह्याची विक्रीसाठी आणून ठेवलेला आहे. करिता त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही त्या संबंधित ठिकाणी जाऊन रेड केली असता अंदाजे 1,30,000चा मुद्देमाल प्रतिबंधित गुटख्याचा मिळून आलेला आहे. त्याकरताची कार्यवाही क्राईम ब्रांच युनिट 2नी केलेली आहे आणि त्याचे कागदोपत्री गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आता चालू आहे. फैजान नावाचा टपरी चालक आहे, पानठेला चालक, जो हा माल त्यांनी आणलेला होता. तो माल आता त्यांनी कुठून आणला होता, काय आणला होता ह्याच्याबद्दल पुढील तपास आम्ही करीत आहोत.